लोकांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं म्हणून भगवंती कल्पना आहे. बाबा काय देव आहे, चांगलं वाग, चांगलं कार्य कर, पाप कर्म करू नकोस, अशी भीती आहे अशी लोक म्हणतायत. परंतु भगवंती कल्पना नाहीये. का कल्पना नाहीये? कारण कल्पनेसंबंधी आपण जास्त काळ विचार करू शकत नाही. कल्पना आपण थोड्याशा कल्पना करतो, ती काही शाश्वत नसते कल्पना. जसं की उदाहरणार्थ आहे तो म्हणजे सहा पायाचा कोंबडा.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.